मराठी चित्रपटाचं वेगळेपण पाहून दाक्षिणात्य दिग्दर्शक गोविंद वराह गुगल आई हा चित्रपट मराठी प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. येत्या सव्वीस जुलैला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. चित्रपटाचा टीझर काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आला. टीझरची झलक पाहून प्रेक्षकांच्या मनात चित्रपटाविषयी औत्सुक्य निर्माण झाले असेल. तंत्रज्ञाच्या मदतीने कुटुंबाला वाचवणाऱ्या एका लहानगीची ही कथा आहे. नुकतेच या चित्रपटातील मन रंगलंय हे गाणं प्रदर्शित झालंय. त्यामुळे हा चित्रपट कौटुंबिक आणि रहस्यमय आहे याचा अंदाज येतोय. Dollars media and entertainment private limited आणि गेहिनी रेड्डी प्रस्तुत या चित्रपटात प्रणवराव राणे, प्राजक्ता गायकवाड, अश्विनी कुलकर्णी, सई रेवडीकर, माधव अभ्यंकर यांच्या प्रमुख भूमिका असून गुगल आईची निर्मिती डॉलर्स दिवाकर रेड्डी यांनी केली आहे. तर गोविंद वराह यांनी दिग्दर्शनासहित कथा, पटकथा लेखनाची धुरा सांभाळली आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक गोविंद वराह म्हणतात, मराठी प्रेक्षक हा चोखंदळ आहे, त्याला कलेची उत्तम जाण आहे आणि म्हणूनच मला मराठीत एखादा चित्रपट करावा असे वाटत होते. गुगल आईच्या माध्यमातून मी मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करत आहे. मला खात्री आहे मराठी प्रेक्षक वर्गाला हा चित्रपट नक्कीच आवडेल. चित्रपटात नावाजलेले चेहरे आहेत, त्याचसोबत काम करतानाही मजा आली. मराठी इंडस्ट्री एखाद्या कुटुंबासारखी का आहे याचा प्रत्यय मला या चित्रपट करताना आला. आता प्रतीक्षा आहे प्रेक्षक वर्ग गुगल आईला कसे स्वीकारतात याची.
ला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात रिलीज होत आहे. सो याचा कलाकार म्हणून अ, खूप जास्त आनंद आहे. या चित्रपटामध्ये मी अ, कल्याणी नावाची भूमिका साकार ठाम आहे. जेव्हा तिचा नवरा थकतो, खचतो, तेव्हा अगदी तू भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि कुठलीही अडचण आली तरी आपण दोघं मिळून त्याला फेस करू, असं हे कॅरेक्टर आहे. टायटल याचं खूप जास्त कॅची वाटतंय, गुगल आई. आम्हाला खूप लोकांनी विचारलं की असं वेगळं काय टायटल तुम्ही ठेवलं, तर अ, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण लगेच गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. सो हेच या फिल्ममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक फॅमिली आहे, सिम्पल साधी फॅमिली आहे, जी जिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रातून आणि ती हैदराबादमध्ये जाऊन, साऊथ इंडियामध्ये जाऊन ती थांबते. तर त्या फॅमिलीला कसा प्रॉब्लेम येतो आणि कशा पद्धतीनं ती फॅमिली ती सॉल्व्ह करत जाते हे या अ, चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे खरं तर. आणि तो प्रवास खूप अ, छान आहे. अडथळे येतात पण तरीही त्यातून ते मार्ग काढत जातात. खरं तर दुसऱ्या म्हणजे परराज्यात गेल्यानंतर अ, खूप काही फेस करावं लागतं, तीच ही ही फॅमिली फेस करते आणि त्यातून हे कथानक पुढे सरकतं.
अ, एक कलाकार म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मी पहिल्यांदा साऊथ फिल्म करते आहे. अ, ही फिल्म साऊथ आहे कारण अ, गोविंद सरांनी त्याचं लेखन केलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी साऊथ टच आहे आणि सरांना अ, ती साऊथ फिल्म मराठीत करावीशी वाटली, त्यामुळे एक मराठी कलाकार म्हणून मला त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे फिल्ममध्ये आम्ही अ, मराठी आर्टिस्ट तर आहोतच, पण तितक्याच अ, पद्धतीनं साऊथ सुद्धा ॲक्टर्स आहेत. एक नेपाळचे ॲक्टर आहेत की ज्यांनी आपल्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणारा हा चित्रपट हैदराबादमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे. अमेरिकेत सरांनी याचा शो लावलेला आहे, दुबईमध्ये याचा शो आहे. त्यामुळे फार ग्रँड लेवलला सगळं प्लॅनिंग आहे, सगळी तयारी आहे.